Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येत असते वेगवेगळे fashion related, personal care related, D I Ys असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण जस्ट साडी रिलेटेड व्हिडिओ पाहिला की साडी स्टायलिंग करताना कशी करावी, साडी निवडताना कशी निवडावी, पण या साडीला जो एक कम्प्लीट लुक देतो तो म्हणजे ब्लाऊज. हा ब्लाऊज आहे पूर्वापारपासून अतिशय ट्रेंड मध्ये असणारा आणि तुमच्या साडीचा पूर्ण लुक चेंज करणारा असा घटक आहे. बघा ना, अगदी सिंपल साडी असू दे, पण ब्लाऊज जर त्याला अगदी ट्रेंडी मस्त वेगळा काहीतरी शिवला, सिंपल साडी पण अतिशय सुंदर दिसते. पण तेच जर ब्लाऊज कुठेतरी चुकला असला, ब्लाऊज काहीतरी लूजच होतोय किंवा मिसमॅचच होतोय किंवा फिटिंगच नीट नाहीये, काहीतरी फॅशन अगदी त्याची गेलेले आउट ऑफ फॅशनचा ब्लाऊज आहे, अशा वेळी कितीही सुंदर साडी असली तरी ती साडी उठून दिसत नाही. त्यामुळेच आज ह्या सगळ्यात महत्त्वाच्या टॉपिकवर आपण बनवला एक फुल व्हिडिओ की दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्ही ब्लाऊज विकत घेताय किंवा शिवून घेताय तर अशा वेळी काय काळजी घ्यायची. सुरुवात करूया. सध्या ब्लाऊजचे प्रचंड पॅटर्न निघालेले आहेत, म्हणजे आपण इमॅजिन करू त्याच्या पुढे आणखीन वेगळं काहीतरी ब्लाऊज मध्ये झालेलंच असतं. नेट असतील, ब्लाऊजवर चक्क नाव लिहिलेले असतील, ब्लाऊजवर मस्त असं वर्क केलेलं असेल, त्यासोबतच कधी कॉन्ट्रास्ट, स्लीवलेस, मोठ्या स्लीव्हचे, फुल स्लीव्हचे, शॉर्ट स्लीव्हचे, दोरीचे, लटकनचे, बाप रे बाप, इतक्या प्रकारचे ब्लाऊज आहेत की आपण अगदी जरी ठरवलं ना की तीनशे पासष्ट दिवसांसाठी तीनशे पासष्ट प्रकारचे ब्लाऊज शिवायचे तरीही आपल्याला प्रचंड व्हरायटी मिळतील. मग हाच ब्लाऊज शिवताना काही अशा छोट्या छोट्या चुका आहेत ज्या सध्या जर तुम्ही टाळल्या तर तुमचा अगदी साधा ब्लाऊज पण प्रचंड सुंदर दिसणार आहे, तुमची साधीशी साडी पण प्रचंड उठून दिसणार आहे. पण त्यात जर या चुका झाल्या तर अगदी तुमच्या खूप सुंदर किती महागाची जरी साडी असली तरी त्याचा लुक पूर्णतः खराब होणार आहे. या चुका कोणत्या? सगळ्यात मोठी आणि सगळ्यात पहिली चूक म्हणजे ब्लाऊजची फिटिंग. बऱ्याचदा असं होतं की आपण ब्लाऊज शिवतो आणि काहीतरी एखादी फॅशन बघून येतो किंवा कुणाच तर शिवलेला ब्लाऊज बघतो की अरे थोड्याशा बाह्या लूज छान दिसतायत किंवा पफ स्लीव्ह छान दिसतायत किंवा फ्रिलच्या स्लीव्ह छान दिसतायत आणि आपण येऊन लगेचच तसा एखादा ब्लाऊज शिवायला टाकतो. पण आपण हा विचार करत नाही की ऍक्च्युली तो ब्लाऊज आपल्याला चांगला दिसतोय का. त्यामुळे टाळायची सगळ्यात पहिली चूक म्हणजे फिटिंग अतिशय व्यवस्थितच पाहिजे ब्लाऊजची. ब्लाऊज इथून कुठेतरी असा गोळा झाल्यासारखा होतोय, काखेत व्यवस्थित फिटिंग बसत नाहीये किंवा खाली पोटातून वरती वरती जातोय, अशा वेळी कितीही छान साडी असली किंवा ब्लाऊजचा कापड किती छान आहे, डिझाईन किती छान असली तरी ब्लाऊज चांगला दिसत नाही. त्यामुळे प्रॉपर फिटिंगचेच ब्लाऊज घालायचे. ब्लाऊजच्या फिटिंग नंतर येतं ते म्हणजे ब्लाऊजच्या स्लीव्ज. सध्या दोन हजार चोवीस मध्ये तरी ना तुम्ही जर अशा हाफ स्लीव्हचे वगैरे ब्लाऊज घालत असाल, पहिल्यांदा बंद करा.
एकतर पूर्ण स्लीवलेस ब्लाऊज करा किंवा फुल स्लीव्ह करा किंवा ऍटलिस्ट तुमच्या कोपऱ्याच्या थोडेसे खाली जाणारे अशा स्लीव्ह तरी करा किंवा मग मेगा स्लीव्ह करा. अगदी जर तुम्ही अशी इथपर्यंतचे वगैरे जर ब्लाऊज घातले ना, एक तुमची जी फिगर उभी तुमची आकृती दिसणार आहे ती अतिशय डिस्टर्ब झाल्यासारखी दिसते. हा भाग थोडासा शॉर्ट दिसतो, ते ब्लाऊजच्या इथपर्यंतच्या बाह्या प्लस आपली बस्ट लाईन, त्याच्यामुळे पूर्ण एक जो बघताना तुमचा लुक होणार आहे तो अतिशय वेगळा काहीतरी असा हाफ अँड हाफ दिसल्यासारखा होतो. त्याच्यामुळे बाह्या शिवताना शक्यतो त्या छान अशा लांब करा किंवा जर तसं कापड नसेल ब्लाऊजचं, बऱ्याचदा कापडवर पण डिपेंड असतं की बाह्या त्याच्या कशा करायच्या. आता मी जो अंगात घातलेला ब्लाऊज आहे याला पण एकतर मला थ्री फोर्थ करायच्या होत्या किंवा मग अगदी शॉर्ट करायच्या होत्या. मग अशा वेळी मी काय केलं, हे जे मधलं कापड होतं ते वापरलंच नाही ब्लाऊजचं, फक्त जे ब्राईट असे काठ होते ते मेगा स्लीव्ह सारखे घेतले आणि तशा त्याच्या बाह्या केल्या. त्याच्यामुळे काय होतं, एकतर त्या बाह्या पण उठून दिसतात, साडीसोबत तो लुक पण छान दिसतो आणि तो ब्लाऊज पण छान गेटअप मध्ये येतो. त्यानंतरची टाळता येणारी मिस्टेक म्हणजे कटआउट डिटेलिंग. आपण चोकर नेक करतो, कधी कोल्ड शोल्डरचे ब्लाऊज करतो किंवा कधी ब्लाऊजच्या बाह्यांना असे मध्येच काहीतरी कट केलेले असतात किंवा ब्लाऊजच्या बॅक नेकला आपण असे मध्येच काहीतरी कट, लाइनिंग, स्ट्रॅप्स असं काहीतरी करतो. तर सध्या यांची फॅशन गेलेली आहे. हे असं काहीतरी करण्यापेक्षा तुम्ही ब्लाऊजवर वर्क करा किंवा तसं काही कटआउट करायचं तर असं बाहेरनं मध्येच कुठेतरी करण्यापेक्षा जिथे बाही आपली संपत येते, समजा कोपरापर्यंत वगैरे बाही केली असेल तर जिथे ती संपत येते अशा जागी कुठेतरी छोटंसं की होल अशी काहीतरी डिझाईन किंवा गळ्याला जर तुम्ही बोटनेक वगैरे केलाय आणि अगदी छोटासा इथे की होल केला, अतिशय सुंदर दिसतं. काहीतरी असे मोठमोठे कटचे डिझाईन, त्यातनं आपलं कुठेतरी स्किन दिसतीये, तो ब्लाऊजचा पूर्ण ओव्हरऑल लुकच जातो. ब्लाऊजचं जे डिझाईन आहे किंवा ब्लाऊजचं जे कलर कॉम्बिनेशन आहे, मध्येच बघा ना ब्लाऊजचा कलर थोडासा वेगळा आहे, मध्ये स्किन दिसतीये, परत खाली ब्लाऊज दिसतोय, परत खाली हात दिसतोय, अतिशय ते काहीतरी विचित्र केल्यासारखं होतं आणि यांची फॅशन गेलेली आहे. त्यामुळं कटआउट डिटेलिंग शक्यतो टाळायचे किंवा करताना आपण अतिशय विचारपूर्वक करायचे. त्यानंतरची अवॉइडेबल थिंग म्हणजे ब्लाऊजला करणाऱ्या आपण डोरी. बऱ्याच बायकांना सवय असते की ब्लाऊजला जर डोरी नसेल तर कम्फर्टेबलच होत नाहीये, ब्लाऊज नीट बसत नाहीये का, खांद्यावरून उतरतोय का. त्याच्यामुळे आपण ब्लाऊजला वेगवेगळ्या प्रकारच्या डोरी लावतो आणि त्यांची फॅशन गेलीये हे आपल्या लक्षात येत नाही. माझ्याकडे पण चक्क तसा ब्लाऊज आहे, अगदी छान. तेव्हा मला असं वाटायचं की वाव किती छान, मी याला किती वेगळं काहीतरी केलं, डोरी बसवली. पण हे अतिशय सध्या ना काहीतरी बकवास दिसतंय, अशी काहीतरी डोरी केली होती मी तेव्हा. <laughs> तेव्हा काय माहिती असं वाटत होतं की अरे नाही हे छान दिसतं बरं का. हा ब्लाऊजला साधारणतः दीड ते दोन वर्ष झाले शिवून, तेव्हा यांची थोडीफार फॅशन होती. अजून पण तुम्ही डोरी वगैरे करू शकता, पण अशी वेगळी काहीतरी डोरी गोल्डन कलरची, सिल्वर कलरची अशी घेऊन करण्यापेक्षा जर दोरी करायचीच असेल तर शक्यतो त्या ब्लाऊजच्या कापडमधलीच करा किंवा त्याला सेम मॅच होणारी करायची. अशी वेगळी काहीतरी ज्या स्ट्रॅप्स मिळतात अशी घेऊन करायची नाही. आणि त्यांना लटकन करताना पण हे असे पातळ काहीतरी असे वेगळ्याच आकाराचे असे अजिबात करू नका. एकतर सिंगल करा ब्लाऊज मधल्या सेम ह्याचं, किंवा अगदी मग सध्या जो ट्रेंड मध्ये आहे अगदी चार पाच एकाच जागी असतात, इतके पातळ नाही, असे एकाच जागी लटकवलेले असं काहीतरी करायचं. ते सध्या इन मध्ये आहे आणि छान पण दिसतं, पण हे असं काहीतरी करणं टाळा. त्यानंतरची आणखीन अवॉइडेबल मिस्टेक म्हणजे याच ब्लाऊजला सांगण्यासारखी, ती म्हणजे वापरणारे लायनिंग. सॉरी, तर लायनिंग वापरताना शक्यतो छान कॉटनचं लायनिंग वापरायचं. आता या ब्लाऊजचं कापड पण म्हणजे जेव्हा हा ब्लाऊज शिवायला टाकला मी, याचं कापड पण असं सिल्क मध्ये होतं. हे कापड टाईट असं बसत नाही, कडक होत नाही. आपले कॉटनचे ब्लाऊज वगैरे, आता अंगातला ब्लाऊज आहे हा छान असा कडक बसतो, तसा हा बसत नाही. हे कापड लूज होतं आणि अशा वेळी याला लायनिंग पण जर तुम्ही असं पॉलिस्टरचं वापरलं असेल तर अशा वेळी तो ब्लाऊज कुठेही त्याची डिझाईन राहत नाही, उतरल्यासारखा किंवा तो जो एक फिनिशिंग आपल्याला पाहिजे तशी मिळत नाही. त्याच्यामुळे शक्यतो तर वापरताना चांगलं लायनिंग घ्यायचं. टेलर जर चांगलं वापरत नसेल, चक्क लायनिंग घेऊन तुम्ही स्वतः त्यांना द्या. लायनिंग वापरताना पण घरी आणा, धुवा, मग टेलरला द्या. म्हणजे लक्षात येते की त्याचा कलर जातोय का किंवा ते परफेक्टली मॅच होतोय का. शक्यतो कॉटनचंच लायनिंग घ्या, मी तर म्हणेन. असं पॉलिस्टर वगैरे काहीतरी वापरलं ना पूर्ण त्यांचा लुकच जातो त्या ब्लाऊजचा. लटकन दोरीचाच विषय आहे, तर हे लटकन पण पहिल्यांदा बंद करा. आता ऑलमोस्ट हा ब्लाऊज शिवून पाच सहा वर्ष झालेली आहे. पहिल्या पहिल्या काही साड्या असतात ना, आठवणी म्हणून आपण ठेवतो, तुम्ही पण याच्याशी भरपूर रिलेट करत असाल. साड्या अशा ज्या काही असतात काही स्पेशल ऑकेजनला घेतलेल्या, म्हणजे लग्नातली एखादी असेल किंवा पहिल्या अॅनिव्हर्सरीची असेल, यावरची माझी साडी तशीच होती पहिल्या अॅनिव्हर्सरीची. त्याच्यामुळे असं होतंय की हे असं जे आता नको वापरायला असं पण करता येत नाहीये. पण त्यावेळी यांची फॅशन होती ह्या अशा लटकनची, मणी मोती टिकल्या अशी काहीतरी चमचम्याची, आता नाहीये. त्यामुळं असं जर काही लावत असाल तर पहिल्यांदा बंद करा, ते अतिशय आउट ऑफ फॅशन झालेले आहे. आणि ब्लाऊज धुतला वगैरे हे थोडंसं आपटलं गेलं, हे फुटतं तुटतं आणि ब्लाऊजचा पूर्ण लुक जातो. त्याच्यामुळं ही एक मिस्टेक अवॉइड करण्यासारखी. नेक्स्ट अवॉइडेबल मिस्टेक म्हणजे ब्लाऊजला जर आपण कफ वापरत असू तर ती कफ वापरायचेच असतील तर शक्यतो चांगल्या क्वालिटीचे स्मूथ व्यवस्थित फिटिंगला बसणारे तुमच्या प्रॉपर बसच्या साईजचे कफ वापरायचे. छोटे असतील तरी अनकम्फर्टेबल होणार आहे, खूप मोठे असतील तरी बस्ट लाईन खूप मोठी दिसणार आहे आणि तरी पण अनकम्फर्टेबल होणार आहे. आणि तेच जर तुम्ही रेडीमेड ब्लाऊजला बरेचदा बघितलं असेल की कफ येतात त्यांच्यासोबत, पण बरेचदा इतके बकवास काहीतरी क्वालिटीचे वापरलेले असतात की ते घातले की प्रॉपर एका जागी बसत नाहीत, सारखं असं ऍडजस्ट करायला लागतं. आणि मग अशा वेळी असं होतं की हे नसतेच वापरले तर बरं झालं असतं. त्यामुळे शक्यतो टेलरकडे ब्लाऊज जर तुम्ही शिवून घेत असाल आणि त्यावेळी कफ वापरत असाल तर तुम्ही स्वतः जा चांगले चॉईस करा, चांगले क्वालिटी असणारे, सॉफ्ट असणारे असे कफ निवडायचे, म्हणजे ते प्रॉपर बसतात आणि फिटिंग फिनिशिंग पण छान दिसते. त्यानंतरची अवॉइडेबल मिस्टेक म्हणजे ब्लाऊजला आपण जर स्वेट पॅड वगैरे वापरत नसू आणि सिल्कचे ब्लाऊज असतील किंवा छान अशी भारी भारी पैठण्यांवरचे वगैरे ब्लाऊज असतील तर त्यांना असे मार्क पडतात, आपले चक्क असे घामाचे मार्क पडतात आणि त्या ब्लाऊजचा पूर्ण लुक निघून जातो. हे जर असे फार धुत बसलो आपण, आता ह्याला पण माझं तसंच झालंय, फार धुत बसलो की ब्लाऊजचा कलर जातो, ब्लाऊजचं कापड खराब होतं. तर अशा वेळी कंपल्सरी स्वेट पॅड वापरायचे. आता चांगले इतके पर्याय मार्केटमध्ये असताना ते न वापरण्याचं कारण काय, तर स्वेट पॅड वापरा. तुम्ही एकच स्वेट पॅड दोन तीन वेळा पण वापरू शकता. वापरून झाले की थोडा वेळ उन्हात ठेवलं की ते परत रियूज करू शकतो. त्याच्यामुळे शक्यतो असे जे सिल्कचे, कॉटनचे किंवा असे जे भारी भारी साड्यांवरचे असे अशा कापडाचे ब्लाऊज आहेत त्यांच्यावर स्वेट पॅड वापरायचे, म्हणजे तसे मार्क पडत नाहीत आणि ब्लाऊज खराब होत नाही. आणि लास्ट पण सगळ्यात महत्वाची अवॉइडेबल मिस्टेक म्हणजे ब्लाऊजच्या हुकमध्ये असणारा गॅप. जर कॉट साडी समजा शिफॉन आहे, ऑर्गेन्झा आहे, नेट आहे किंवा सॅटिन आहे आणि अशा वेळी जर तुम्ही तशा थोड्याशा ट्रान्सपरंट साड्यांमध्ये ब्लाऊज घातलाय, बॅक हुक असो किंवा फ्रंट हुक असो, आणि दोन हुकच्या मध्ये चांगला असा बोट बोटभर गॅप आहे, अशा वेळी अतिशय घाण दिसते, ती मधली थोडीशी स्किन दिसते आणि आपण पण स्वतः जर सिंगल पदर वगैरे सोडलेला असला तर सतत स्वतःचं पण लक्ष जातं, दिसते का दिसते का, कसं तरी वाटतंय का, तुम्हाला होतं ना असं. त्यामुळं ब्लाऊज शिवताना शक्यतो आता चक्क अशा हुक पट्ट्या मिळतात ज्या ज्यांच्यामध्ये ना दोन हुकच्या मध्ये गॅप अतिशय कमी असतो, असं काहीतरी घ्या. असं काहीतरी शिवताना आपण टेलरला तसं स्पेसिफिकली सांगायचं की दोन हुकच्या मधला किंवा हा ही जी हुक पट्टी तुम्ही वापरणार आहे त्यांच्यामध्ये गॅप अतिशय कमी पाहिजे, त्यातनं स्किन विजिबल नाही झाली पाहिजे. सो आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलं की ब्लाऊजच्या अवॉइडेबल मिस्टेक काय आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे अगदी छान ब्लाऊज पण काहीतरी दिसायला लागतो किंवा ब्लाऊजमुळे आपला लुक सगळा चेंज होण्याची शक्यता असते. या मिस्टेक टाळा आणि त्यासोबतच तुमच्या सुंदर ब्लाऊजला आणखीन सुंदर बनवा. अशाच छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबत मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आणखीन अशा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. Thank you.